MKCLचे विविध व्यावसायिक कोर्स नाविन्यपूर्ण पद्धतीनं शिका. क्लिक कोर्स ठरतायत विद्यार्थ्यांना खूप उपयोगी. Designing, programming, accounting, hardware engineering या सर्व प्रकारातील स्किल बेस्ड कम्प्युटर कोर्सेस माफक दरात, तेही युनिव्हर्सिटीच्या मार्कशीट सोबत. क्लिक डिप्लोमा करून फ्रीलान्सिंग क्षेत्रात काम करण्याची सुवर्ण संधी. पूर्णपणे job oriented courses. Click Tally, advance Tally, advance Excel, Photoshop, Illustration, Corel, DTP, data entry, C course, C++ course, AutoCAD, Python असे विविध कोर्सेस उत्कृष्ट क्वालिटीमध्ये. आजच नजीकच्या अधिकृत MSCIT आणि क्लिक केंद्राशी संपर्क साधा. या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर, MSCIT. चला तर मग आजच प्रवेशासाठी नजीकच्या MSCIT केंद्राशी संपर्क साधा. प्रवेशाची अंतिम तारीख 10 फेब्रुवारी 2024.
अरे बाप.
थोडे खालती राहू आणि थोडे वरती राहू, असं फोटो चांगलं होतं. कुणाचा? प्रमाणे बाळासाहेब ठाकरे यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.